करी.
लिंगांना सुटला सुटला पाचवडकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. एकूण पाच गाड्या पाहतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू. त्यातला एक बाद झाला आणि इकडे आड्याल निर्वाद वरच्या पटकावला ब्लॅक टायगर कामतीकरांनी आणि बुलढाणकरांनी.
गाड्या सोडून येणारे पब्लिक राखीव तासाचा वापर करायचा आहे, मधून कोणीही यायचं नाही.
घ्या चला लगेच माग फायनलचा फेरा लावून घ्यायचा आहे.
कॅमेराचा आधार घेऊन क्वार्टर फायनलचा निकाल दिला जाईल, कारण दिसायला जरी एक असलं तरी कॅमेराचा आधार घ्यायला लागतोय, कारण खालचा सुट्टीचा पल्ला आणि वरचा पल्ला मधला फरक आणि मधल्या फरकामध्ये कोणी पाय आड्याल पड्याल टाकलाय का ते पाहून क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जाईल.
चला.